लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. आगामी लोकसभा निवडणूक लढण्यासाठी आपण आणि आपले पती आमदार निलेश लंके इच्छुक आहेत. समोर कोण आहे याचा विचार आम्ही करत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढणारच आहोत, अशी भूमिका जिल्हा परिषदच्या माजी सदस्य राणी निलेश लंके यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. कारण पारनेरनगर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके हे अजित पवार गटामध्ये सामील झाले असून नुकतेच तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी पुढील सर्व निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवण्याची घोषणा केली आहे. सध्या अहमदनगर दक्षिण जिल्ह्याचे विद्यमान खासदार भाजपाचे खासदार सुजय विखे पाटील आहेत. त्यामुळे आता राणी लंके यांनी लोकसभा निवडणूक लढण्याचं जाहीर केल्यामुळे अहमदनगरच्या राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राणी लंके यांनी मोठा देवीचं दर्शन घेत शिवस्वराज्य यात्रेला प्रारंभ केला आहे. लोकसभा निवडणुकीचाच एक भाग म्हणून अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं.
लोकसभेची तयारी चालू आहे की आमच्या लंके घराण्यातला एक तरी सदस्य लोकसभा लढवणार आहे. अशी नाही का शिवाजी महाराजांच्या विचारांची तयारी आहे. कारण शिवाजी महाराजांनी एवढा त्याग केला तर हे विचार प्रत्येक माणसाच्या मनात कसे रुजतील हे विचार, ते हेतूनही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.